सावकाराच्या जाचाला कंटाळून रिक्षा चालकानं आत्महत्या केली आहे. Kalyan च्या मोहिने परिसरातली ही घटना आहे. सावकारी जाचाबद्दल चिठ्ठी लिहून त्यांना आत्महत्या केली आहे. सावकारासह एका महिलेविरोधात गुन्हा दाखल झालाय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सावकाराच्या जाचाला कंटाळून एका रिक्षा चालकानं आत्महत्या केलेली आहे. Kalyan च्या मोहने परिसरातली ही घटना आहे. या जाचाबद्दल त्यांना आधी चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्यातून हा उलगडा झालेला आहे. सावकारासह एका महिलेविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
विजय जीवन मोरे यांनी आत्महत्या केल्याची खबर खडकपाडा पोलीस स्टेशनला मिळाली. त्याचे रीतसर आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यांच्याकडे आम्हाला काही आत्महत्या केल्याचे साहित्य सापडले, त्यामुळे आम्ही अधिक तपास केला आणि त्याच्यावरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन, एक सचिन दळवी आणि एक महिला त्याची साथीदार आहे. त्यांच्या जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची प्रथमदर्शनी मिळून आल्याने गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.